साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात द्या ना ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे, हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि नसते नसतेच महाराज नसत जिवंत लक्षात ठेवा अरे सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच होत का तुमचे पळून कोण तुमचे महाराज पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही ब्रिटिश तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेमसले काय म्हटलं तर इज <Sansi> <Sansi> इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणे सांगू काय का, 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 का? का, का? ते सांगाल ती घाणेकर सांगाल तुम्ही सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज तुम्हाला माहिती काय बोल लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजूनच लक्षात घ्या कारण मी तुम्हाला का? वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा Hmm. ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं hmm. तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका hmm. ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवत